जागे गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद रसिक हो. या स्तवनासाठी आपले आमदार माननीय संजय रामजी कदम म्हणजे आमचे भाऊ यांच्याकडून 5000 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. नाथ मंडळ त्यांचा आभार आहे. तसेच आमचे बंधू संदीप दादा तानाजी मेटकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आले, नाथ मंडळ आभार आहे. तसेच आमचे भाऊ अंकुश दादा बबन कडू यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचे धन्यवाद अंकुश दादा, 500 रुपयाचे बक्षीस आले. तसेच आमचे उमाजी भाऊजी मितेदादा जोशी आणि अक्षय दादा डफले इथे आले, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा. तसेच माझा मामा वसंत शिंदे इथे उपस्थित आहे, त्यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आले आहे. धन्यवाद सगळ्यांचे. आणि रसिक हो बघा, गण सुरू होण्याच्या आधी सांगतोय, बारी ही बारीच होणार. बुवा अगदी माझ्या जवळचा मित्र आहे, पण बुवा रंगमंचावरती आपण मित्र नाही, आपली दोस्ती नाही बुवा, कुस्ती कुस्ती आपली. हा, पण बुवा पण चांगला तयारी करून आला असेल. बुवाची माझी मागं घाटकोपरला बारी झाली, बुवाला चांगला बुस्टर डोस देऊन आलोय त्या बारीमध्ये, त्याचा वचपा बुवा आज नक्की काढणार. तेव्हापासूनच बुवा ना या समीर बुवाचा अनुभव आले आहे. बुवा तुम्ही सुद्धा बारी जोरदारच करा, पण हा रसिक प्रेक्षक 150 200 250 तिकिटा घेऊन इकडे आलेला आहे. पण रसिक हो बघा, या वर्षी सुद्धा दरवर्षीप्रमाणे गाण्याचा विषय मी वेगळा आणलेला आहे. तसेच आता आपले गणपती बाप्पा यावर्षी लवकरच येणार, सगळ्यांना माहितीच आहे. परंतु हा भक्त काय म्हणतो की गणपती बाप्पा तू अजून लवकर ये, म्हणून काय म्हणायचं आहे बघा.
हे गणराया, तुझ्या भेटीची लागली आवड. हे गणपती बाप्पा, तुझ्या भेटीची आम्हाला लागली आवड. आगमनाला तुझ्या दिवस राहिले थोड. तुझ्यासाठी नैवेद्याला मी मोदक करीन गोड. कृपा आशीर्वाद असू दे देवा, माता ठेवतो तुझ्या चरणा पुढ. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे भेटण्याची लागली ओढ, लागले ना गणपती बाप्पाला भेटायची ओढ, आवाज येऊ द्या. भेटण्याची लागली ओढ, अरे लवकर ये ना बाप्पा थोड. बघा, भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड. मी विनवणी करतो तुला रे मोरया, विनवणी करतो मी तुला रे मोरया रे, तू दर्शन भक्ताना तुझे मोरया रे, तू दर्शन भक्ताना तुझे रे. भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड. भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड, विनवणी करतो मी तुला रे मोरया, विनवणी करतो मी तुला रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे रे. भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड, भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड, विनवणी करतो मी तुला रे मोरया, विनवणी करतो मी तुला रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे. उभा संसाराचा भार, अंत नको पाहू फार, सांगायचं आहे बाप्पा माझ्या मनातलं सार, सांगायचं आहे बाप्पा माझ्या मनातलं सार, सांगायचं आहे बाप्पा माझ्या मनातलं सार. उभा संसाराचा भार, अंत नको पाहू फार, सांगायचं आहे बाप्पा माझ्या मनातलं सार, सांगायचं आहे बाप्पा माझ्या मनातलं सार, सांगायचं आहे बाप्पा माझ्या मनातलं सार. दीन दुबळ्यांचा वारी, भक्तांचा तू कैवारी, दुडू दुडू धावत बाप्पा येणार ग तुझी स्वारी, मनातलं आमच्या जाणून घे रे मोरया, मनातलं आमच्या जाणून घे रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे रे मोरया रे, दर्शन भक्तांना तुझे.
तूच सुख करता बाप्पा, तूच दुःख हरता, मस्तक चरणावरती तुझ नमितो मी आता. चरणावरती तुझ नमितो आता. मस्तक चरणावरती तुझ नमितो आता. तूच सुख करता बाप्पा, तूच दुःख हरता, मस्तक चरणावरती तुझ नमितो मी आता. चरणावरती तुझ नमितो आता. मस्तक चरणावरती तुझ नमितो आता. भोळी भक्ती माझी सेवा बाप्पा तू जाणून घे रे, रणामध्ये येऊन बाप्पा आज मला दर्शन दे रे. भक्तीचा मी भाव भुकेला रे मोरया, भक्तीचा मी भाव भुकेला रे मोरया रे, दर्शन भक्तांना तू दे रे मोरया रे, दर्शन भक्तांना तू दे रे. भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड. भेटण्याची लागली ओढ, लवकर ये ना बाप्पा थोड. विनवणी करतो मी तुला रे मोरया, विनवणी करतो मी तुला रे. मोरया रे, तू दर्शन भक्तांना तू दे रे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. संदीप दादा मेटकर यांच्याकडून पुन्हा एकदा 100 रुपयाचं पारितोषिक आहे. नाथुला आभारी संतोष एस गुरव ॲडव्होकेट.